राजापूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 तोंडावर असताना रत्नागिरी पोलिसांनी कडक बंदोबस्ताची तयारी सुरू केली. राजापूर शहरातील जवाहर चौक, बाजारपेठ आणि प्रमुख मार्गांवर आज पोलिसांनी रूट मार्च काढत चुनाव सुरळीत पार पडण्याचा संदेश दिलाय. धार्मिक तणावानंतर संवेदनशील भागात विशेष कुमक तैनात करण्यात आली आहे. दरम्यान संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी प्रशासनाची तयारी पूर्ण झाल्याचं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. जिल्ह्यातील 7 स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी तब्बल 200 मतदान केंद्रे सज्ज आहेत. या मतदानासाठी 1200 अधिकारी कर्मचारी नियुक्त करण्यात आले असून EVM मशीनचं वाटपही सुरू आहे. सर्वाधिक 69 मतदान केंद्रे रत्नागिरी नगरपरिषदेमध्ये असणार असून मतदानासाठी 441 EVM machines राखीव ठेवण्यात आले आहेत. उद्या 7 नगराध्यक्ष पदांसाठी आणि 149 नगरसेवकांच्या जागांसाठी मतदान होणार आहे. मतदान होणाऱ्या सर्व नगरपरिषद आणि नगरपंचायतींना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे.
नमस्कार, मी जीवन देसाई, निवडणूक निर्णय अधिकारी, रत्नागिरी. रत्नागिरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 या निवडणुकीसाठी उद्या सकाळी 7:30 ते 5:30 या वेळेमध्ये मतदान होणार आहे आणि त्यासाठी आजचा जो दिवस आहे तर रत्नागिरी नगर परिषदेमध्ये एकूण 69 मतदान केंद्र आहेत आणि या 69 मतदान केंद्रावर जो नेमलेला स्टाफ आहे तो जवळजवळ 345 इतका आहे. त्यामध्ये केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी, त्याचबरोबर इतर कर्मचारी असं 345 स्टाफ आपण नियुक्त केलेला आहे. त्याचबरोबर प्रत्येक मतदान केंद्राला पोलीस कर्मचारी याप्रमाणे बंदोबस्तासाठी देखील मनुष्यबळ नियुक्त करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर एकूण जे 69 मतदान केंद्र आहेत त्यावर 64,746 इतके मतदारसंख्या आहे. त्यामध्ये पुरुष मतदार जे आहेत ते 31,324, महिला मतदार आहेत 33,421 आणि इतर मतदार 1 असे एकूण 64,746 इतके मतदार उद्या मतदानाचा हक्क बजावतील. मतदानाची वेळ आहे सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30. आज या ठिकाणी EVM आणि त्यांचं जे मतदानाचं आवश्यक साहित्य आहे ते साहित्य आज वितरण या ठिकाणी सुरू आहे आणि आज ते साहित्य घेतल्यानंतर केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी हे या ठिकाणी तपासणी करतील आणि नियुक्त केलेल्या मतदान केंद्रावर रवाना होतील.